नमस्कार, on the spot breaking news समोर येते. मरण यातना, अंतिम यात्रेची वाट ही वेदनादायी. दफनभूमीत जाण्यासाठी चक्क जावं लागतंय 4-5 फूट पाण्यातून. सांगोला तालुक्यातील हतीद येथील धक्कादायक प्रकार पहा सविस्तर. देशाच्या राजकारणात विविध माध्यमातून सांगोला तालुक्याचं नाव सर्वत्र होत असतं. मात्र या सांगोला तालुक्यातील हतीद गावामध्ये मुस्लिम बांधव स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनंतर देखील मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचं चित्र पुन्हा एकदा समोर आलंय. या गावात नदी नाल्यातून 4 ते 5 फूट खोल पाण्यातून अंत्यविधी करण्यासाठी जावं लागते. दफनभूमीत पोहोचण्यासाठी इतका भयानक त्रास सहन करावा लागत असल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. विशेषतः हतीद गावातील ग्रामस्थांना स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ता नसल्याने नदी नाल्यातून मार्गस्थ व्हावं लागतंय. मुस्लिम समाजाचे हेळसांड कधी थांबणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. विशेषतः या घटनेचा व्हिडिओ CBS news मराठीच्या हाती लागलाय. विशेषतः सांगोला तालुक्यातून याचा जाहीर निषेध नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. शासन आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळे मृत्यूनंतरही मरण यातना सोसाव्या लागत असल्याची संतप्त प्रक्रिया दिली आहे. तसेच या घटनेनंतरही प्रशासनाला जाग येणार आहे का, असा संतप्त सवाल केला जातोय. हतीद येथील दफनभूमी बेलवण नदीच्या पश्चिमेस आहे. या नदीवर मागील काही वर्षापूर्वी बंधारा बांधण्याचं काम झालं आहे. त्यामुळे साहजिकच त्याचे बॅकवॉटर या दफनभूमीत असलेल्या बाजूला उलट प्रवाहित होत असल्याने या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही. परिणामी प्रेत नसताना विनाकारण त्रास सहन करावा लागतोय. कधी कधी तर जास्त पाणी असल्यास ट्रॅक्टरमध्ये मृतदेह ठेवून जावं लागत आहे. सर्व परिस्थिती पाहता या नदीवर पलीकडे जाण्यासाठी शिडी वर्ग करून मिळण्याची मागणी मुस्लिम समाजाकडून करण्यात येत आहे. अनेक वेळा सूचना देऊन सुद्धा झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. विशेषतः गावातील नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी नदीतून जीव धोक्यात घालून धोकादायक प्रवास करावा लागत आहे. हा प्रवास नेते मंडळी, संबंधित प्रशासन थांबवेल का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, CBS news Marathi, Sangola.